हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर सकाळची माझी सगळी कामं झालेली आहेत. 12 वाजत आलेले होते आणि मला जेवायचं होतं. तर रुद्रचे पापा बोलायला लागले की मला भात खायचं आहे. मी सकाळी फक्त चपाती आणि भाजी बनवली होती. तर रात्री मी एवढा मोठा भात बनवलेला होता, म्हणजे जेवढं लागतं तेवढंच बनवलेलं होतं. पण रुद्रचे पापा बाहेर जेवून आले होते, त्यामुळे त्यांच्या नावाचा भात शिल्लक होता, पण ते खराब झालं होतं. का तर मी बाहेर ठेवलं होतं, फ्रीजमध्ये ठेवलं नव्हतं आणि एवढी गरमी आहे ना, तर मग त्यामुळे ते भात खराब झालं. त्यामुळे मी सकाळी बनवलं नव्हतं, म्हणून म्हणलं आता असू दे, संध्याकाळी बनवता येतं. पण रुद्रचे पप्पा म्हणायला लागले की नाही, मला भात पाहिजेच, का तर त्यांना जेवणामध्ये रोज भात पाहिजे असतं. मी भाजीसोबत भात खाईन पण मला भात पाहिजे असं म्हणले ते. पण मी म्हणलं चला जाऊ द्या, भात बनवते, इकडे कुकर पण लावते, वरण पण बनवता येतं, म्हणून मग मी वरण आणि भात इथे बनवते. आणि रुद्र बघा कसा मधात मदत करतो. आता सुट्ट्या संपल्यात म्हणल्यावर काय मज्जाच मज्जा त्याची. सगळ्या मुलांची मज्जा आहे आणि सगळ्या आईंची मात्र सजा आहे. <laughs> का तर एक तर एवढी गरमी होते ना, काय सांगायचं. किचनमध्ये काम करायचं म्हणलं की स्त्रियांसाठी तर आता अग्निपरीक्षा झाल्यासारखं आहे. एकतर मी थर्ड फ्लोअरवर राहते आणि एवढी गरमी होते ना, का तर वरनं टेरेस पण गरम होतं आणि इथे किचनमध्ये थांबायचं म्हणलं की गॅसने पण गरम होतं. त्यामुळे माझंच काय, प्रत्येक स्त्रियांचं आता किचनमध्ये काम करायचं म्हणल्यावर आता एक अग्निपरीक्षेशिवाय काही कमी नाही आहे. तर इथे मी भात माझं झालेलं आहे. भात मी पातेल्यात ठेवते, का तर माझ्या मिस्टरांना चिकट भात नाही आवडत, असा मोकळा मोकळा पाहिजे. आणि कुकरमध्ये कितीही कमी पाणी जरी टाकलं ना तर थोडंसं असं चिकटसर होतोच म्हणा. त्यामुळे मी भात आणि डाळ वेगळी वेगळी लावते. तर इथे वरणाला फोडणी दिली आणि म्हणलं एवढी गरमी होते, जरासा आराम करायचा. तर तेवढ्यात मी जेवण केलं आणि हात धुवून म्हणलं निवांत फॅनखाली बसायचं. तेवढ्यात पाहुणे आले. मग मी इथे त्यांच्यासाठी पोहे करते. नुसतं चहा किंवा सरबत द्यायला योग्य नाही वाटत, का तर लांबनं आले होते आणि जेवणासाठी वेळ लागला असता, त्यांना जायचं होतं. त्यामुळे मग मी ते पोहे बनवते. आणि कसं आहे ना, गरमीमध्ये ना किचनमध्ये बिलकुल जायची इच्छा होत नाही, बिलकुल जायची इच्छा होत नाही. पण काय करायचं, आपण स्त्रिया म्हणलं तर आपल्याला हे काम कितीही जरी कंटाळा आला किंवा कितीही जरी करायची इच्छा झाली नसेल तरी आपल्याला किचनमध्ये थांबावंच लागतं. फॅन आहे पण आपण फॅन नाही चालू करू शकत, का तर फॅन चालू केलं की मग गॅस विझतो. तर इथे बघा, मी नाश्ता दिलेला आहे आणि त्यानंतर मी ते लिंबू सरबत बनवते. लिंबू सरबतने थोडासा आराम मला पण भेटेल, थंड थंड. थोडं गरम आहे ना, काय सांगायचं बस.
तर सकाळचं स्वयंपाक वगैरे झालं, म्हणजे दुपारी झालं सगळं, आवरून जरासा वेळ बसले. मग त्यानंतर लगेच संध्याकाळची वेळ झाली होती स्वयंपाक बनवायचा. आणि कसं आहे ना, लाईट आहे तोपर्यंत उजेडमध्येच स्वयंपाक केलेलं बरं का, तर सध्या कसं होतं आहे ना, दिवसभर ऊन असतं आणि 5 वाजले की एकदम वातावरण चेंज होतं. आमच्याकडे तर म्हणजे नांदेडमध्ये कसं ना, एकदम ढगाळ वातावरण होतं आणि हवा वगैरे वा वा चालू होते, एकदम भीतीचं वातावरण होतं आहे. तर मग मी इथे काय केलं ना, फ्लॉवर जो होता ना तो कट केला आणि ते हळद आणि मीठ टाकून त्याला बॉईल म्हणजे 5 मिनटं मी त्याला गरम करून घेणार. 5 मिनटं पण नाही, एक उकळी आली की बंद करणार आहे. मला त्याची भजी बनवायची आहेत. आणि त्यानंतर इथे माझ्याकडे होतं एक वांगं, त्याचं मी भरीत बनवणार आहे. तर वांग्यालाच सगळीकडनं मी कट केलं, आधी धुतलं, त्याला कट केलं आणि लसूण टाकलं त्यामध्ये सोलून मी, आणि त्यामध्ये मिरची टाकली आणि गॅसवर मी ते भाजून घेणार आहे. आणि इकडे जे मी फ्लॉवर ठेवले होते ना, त्यामध्ये मीठ आणि हळद टाकलेलं आहे. जास्त त्याला बॉईल नाही करणार, फक्त एक उकळी आली की मग मी गॅस बंद करणार आहे. त्याने काय होतं ना, मीठ त्या फ्लॉवरमध्ये जातं आणि आपण जेव्हा त्याची भजी बनवतो ना, मग फ्लावर असं सपक सपक नाही लागत. का तर बॅटरमध्ये मीठ मसाले वगैरे टाकतो, पण ते फ्लावरमध्ये जर नाही टाकलं ना, मग भजी सपक लागतात. म्हणजे वरचं बॅटर व्यवस्थित लागतं, पण आतमध्ये ते सपक लागतं. त्यामुळे मी मीठ टाकून त्याला थोडंसं एक उकळी काढून घेतली. आणि त्यानंतर इथे जो वांगं मी भाजून घेतलं होतं ना, त्याला आता फोडणी देते. तेल गरम करून जिरं नाही टाकलं का, तर जिरं माझ्याकडे संपलेलं होतं. जिरं, कढीपत्ता आपण टाकू शकतो, पण एक तेल टाकलं, तेलामध्ये मी कांदा टाकला, ते छान मॅश झाल्याच्यानंतर मी वांग्यामध्ये जे मिरची टाकली होती ना, ते पण मॅश करून टाकली, मिरची आणि लसूण. त्यानंतर टमॅटो टाकलं आणि या वांग्यावरचं जे काळं साल आहे ना जळालेलं, ते मी काढून टाकते. आणि असं जर आपण भाजलं ना, तर खूप छान स्मोकी फ्लेवर येतं भरीतला. आणि चुलीमध्ये भाजलं तर वा, त्याची टेस्ट अजून कितीतरी पटीने वाढते. पण आता आपल्याकडे चूल अवेलेबल नाही आहे म्हटलं तर हा पण ऑप्शन बरा आहे. याने पण छान स्मोकीनेस येतो भरीतमध्ये, छान फ्लेवर येतो त्याचा. तर इथे कांदा टमॅटो परतल्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकलं, हळद टाकलं, थोडंसं लाल तिखट टाकलं, का तर त्यात हिरवी मिरची पण मी यूज केलेली आहे. आणि मग त्यानंतर छान मिक्स झाल्याच्यानंतर थोडंसं गरम मसाला टाकला आहे मी आणि वांगी जी मॅश केली होती ते टाकून परतून घेते आणि 2-3 मिनटं असं मी परतून घेते. जास्त काही असं शिजवायची गरज नाही आहे, का तर टमाटे कांदे पण शिजलेले आहेत आणि आपलं भरीत भाजलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ असं ठेवायची गरज नाही आहे गॅसवर. तर इथे बघा, भरीत माझं बनवून तयार झालेलं आहे. याला मी छान बाउलमध्ये इकडे काढून घेतलेलं आहे. आणि मग त्यानंतर मला इथे करायचं आहे वरणाची तयारी. तर त्यामध्ये ना मी ह्या ज्या शेंगा आहेत ना, काय ह्या शेंगाला म्हणजे कधी कधी मी विसरून जाते. शेवग्याच्या शेंगा, सॉरी, शेवग्याच्या शेंगा सोलून घेते. वरणामध्ये मी डाळीमध्ये टाकून बनवणार आहे. मला छान लागतं. म्हणजे अशी भाजी करण्यापेक्षा मला डाळीमध्ये टाकून छान लागते. म्हणजे शेवग्याच्या शेंगाची आमटी पण करते मी. तर यामध्ये 2 शेंगा झाल्या, मी आणल्या होत्या ना, त्यामध्ये 2 भाज्या झाल्या. एकदा मी त्याची आमटी केली होती आणि आता मी डाळीमध्ये टाकून करणार आहे. आणि हे बघू शकता मी किती घामाघूम झालेली आहे. फक्त दोघा तिघांचा स्वयंपाक असतो मला, तर मला बघा किती घाम आलेला आहे आणि मी तुम्हाला सांगू नाही शकत <laughs> किती त्रास होतो आहे मला. आणि जर ज्यांच्या फॅमिलीमध्ये जास्त मेंबर असतील तर काय खरं नाही बाबा. तर इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे मी भजींसाठी ना बेसनचं बॅटर पण तयार करून घेतलेलं आहे. आणि इथे ना म्हणजे एकदम वातावरण चेंज झालेलं आहे, एकदम हवा येत होती आणि लाईट जायची भीती वाटत होती. तर मी काय केलं ना, एकदम फास्टमध्ये चपात्या इकडे बनवून घेतल्या आणि एका साईडला कढईमध्ये तेल गरम करून ना इथे भजी पण बनवून घेते फ्लावरची. तर कसं आहे ना, भीती लाईट वगैरे गेली ना मग नंतर त्या अंधारात काम करणं खूप मुश्किल होतं. त्यामुळे मी इकडे स्वयंपाक म्हणजे दोन्ही साईडला एकदम फास्टमध्ये करून घेते. चपात्या काही जास्त करायच्या नव्हत्या, पण पीठ माझ्याकडनं आज जास्त मळायला गेलं होतं. कधी कधी होऊन जातं, एखाद्या वेळेस जास्त पीठ मळायला जातं, रोजचा अंदाज असूनसुद्धा पीठ आज जास्तच मळायला गेलं होतं. तर मी फक्त 5 चपात्या केल्या, बाकीचं जे पीठ होतं ना ते ठेवून दिलं. आणि इकडे भजी पण माझी गरम गरम झालेली आहेत आणि एका साईडला चपात्या पण माझ्या बनवून झालेल्या आहेत.
हे बघा, हे माझ्यासोबत पहिल्यांदा झालेलं आहे असं. कुकरची सिटी वगैरे काय होत नाही, म्हणजे होते कधी कधी होत नाही, पण मी गॅस बंद करून टाकते. आता ह्याची हवा वगैरे सगळी गेलेली आहे, बघू शकते याच्यात हवा बिलकुल नाही आहे. पण मी काढते तर निघतच नाही आहे. मी केव्हाचा प्रयत्न करते, आता याला काय करू. एकतर भूक लागली, स्वयंपाकाला लेट होते आणि किचनमध्ये थांबायचं म्हणलं की बापरे, महायुद्धाशिवाय कमी नाही आहे. पण बघा नाही, निघतच नाही आहे. एकतर बोलत आहे, काय करू काही कळेनाच झालं आहे मला. आता पाण्यामध्ये टाकून बघते, जरासं पाणी टाक. पाणी तर नुसतं गरम येतं आहे. बघते आता तरी निघते का. हो, निघालं पाणी टाकल्यावर, पाणी टाकल्यावर निघालं.
तर इथे बघा जेवण माझं बनवून तयार झालेलं आहे सगळं. तर इथे मी जेवायला ताट पण मांडून घेतलेलं आहे. वांग्याचं भरीत आहे, भजी आहेत, वांग्याची सकाळची भाजी होती ती पण घेतली मी, आमटी, चपाती. तर जेवण वगैरे झालं आणि हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे की ज्याच्याशिवाय झोप निवांत लागत नाही. म्हणजे गॅस वगैरे आवरून घेतलं ना की असं वाटतं की बाबा चला सकाळी 10 मिनटं लेट उठलं तरी काही हरकत नाही. कसंही सगळी कामं आवरून घेतलेली आहेत. पण कसं आहे ना, जर गॅस आवरायचं राहिलं की मग ते झोपताना पण टेन्शन येतं की अरे बापरे, आज सकाळी लवकर उठावं लागेल, 10 मिनटं आधी का होत नाही का आता गॅस आवरावं लागेल आणि मग नंतर स्वयंपाक करावं लागेल. हे आपल्या डोक्यात घुमत असतं प्रत्येक स्त्रीच्या. तर तेच इथे मी गॅस आवरून घेते, म्हणजे निवांत झोप लागेल. आणि आता काय सकाळी लवकर उठायची टेन्शन नाही आहे का आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळे निवांत उठलं तरी चालतं. तर चला आजचा व्लॉग इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर कमेंट पण.